हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती स्वराज्य रक्षक आणि धर्मवीर संभाजी महाराज यांची आज जयंती. यानिमित्त विविध संस्था संघटनांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन करून अभिवादन केलं. स्वर्गीय आनंदराव पोवार प्राचीन युद्धकला प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं मिरवणुकीनं येऊन अभिवादन केलं. या ठिकाणी बालमावळ्यांनी लेझीम दांडपट्ट्याची प्रात्यक्षिकं सादर केली. Kolhapur महापालिकेच्या वतीनंही रुईकर कॉलनी इथल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
मराठा साम्राज्याचे महान शासक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची आज जयंती. छत्रपती संभाजी महाराजांची संपूर्ण कारकीर्द तेजोमय होती. लहान असल्यापासूनच त्यांच्यावर अनेक संकट आली, मात्र ते समर्थपणे लढत राहिले. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे सांभाळत संपूर्ण हिंदुस्थानला आश्चर्यचकित करणारा पराक्रम छत्रपती संभाजी महाराजांनी केला. धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आज कोल्हापुरात विविध उपक्रमांनी साजरी झाली. Kolhapur महापालिकेच्या वतीनं रुईकर कॉलनीतल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला उपायुक्त साधना पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी कनिष्ठ अभियंता उमेश बागुल, तुषार भरसट, अनिल पाटील, अरुण जमादार, माधव निगवेकर, सुनील कांबळे, मदन भांदिगरे, शिवाजी पाटील उपस्थित होते. स्वर्गीय आनंदराव पोवार प्राचीन युद्धकला प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं मिरवणुकीनं येऊन संभाजीराजेंना अभिवादन करण्यात आलं. पापाची तिकटी इथल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन माजी स्थायी समिती सभापती विजय साळोखे, माजी नगरसेवक ईश्वर परमार, संस्थेचे प्रमुख पंडित पवार यांच्या हस्ते झालं. ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र झाल्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. 100हून अधिक शिबिरार्थींच्या हातात एकाच वेळी लाठी फिरत असल्यानं महाद्वार रोडवर चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. हलगीच्या ठेक्यावर बालमावळ्यांनी लेझिम दांडपट्ट्याची प्रात्यक्षिकं सादर केली. ही मिरवणूक महाद्वार रोड, बिनखांबी गणेश मंदिर मार्गे निवृत्ती चौकात समाप्त झाली. यावेळी ओंकार शिंदे, रवी दुर्गे, डॉक्टर रवींद्र कदम, शोभा पाटील, निखिल पोवार, गायत्री यादव, कल्याणी चाबूक, विक्रम शिंदे, उमेश कोडोलीकर, विनय गुरव, निखिता पोवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शाश्वत प्रतिष्ठानच्या वतीनं पापाची तिकटी इथल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष गुरुदत्त म्हाडगुत, अविनाश टकळे, निखिल जाधव, शिवनाथ पावसकर, मंदार शिंगणापूरकर, जराज म्हाडगुत, शेखर वडणगेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. जरगनगर, रामानंदनगर, पाचगाव इथल्या संयुक्त धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव कमिटीच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आज छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन युवराज माने, प्रशांत पवार, संतोष जरग यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नाना जरग, आप्पा लाड, उदय डमकले, नाना सावंत, अक्षय मगदूम यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त आज सकाळी चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. 4 गटात झालेल्या स्पर्धेत 100पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन स्पर्धा यशस्वी केली. प्रथम 3 विजेत्यांना मानचिन्ह आणि भेटवस्तू देण्यात आली, तर सहभागी स्पर्धकांना प्रशस्तीपत्रांचे वितरण करण्यात आलं. गणेशोत्सव, शिवजयंती यांसारख्या दिवशी अनेकविध सामाजिक उपक्रम राबवण्यात प्रसिद्ध असलेल्या कोल्हापुरातील राजे संभाजी तरुण मंडळानं छत्रपती संभाजीराजेंच्या जयंतीनिमित्त 4 दिवस विविध उपक्रम राबवले. शिवशाहूंच्या प्रतिमेचं पूजन करून रक्तदान शिबिर घेण्यात आलं. सुमारे 80 बाटल्या रक्तसंकलन करण्यात आलं. रक्तदान करण्यामध्ये महिलांचा सहभागही लक्षणीय होता. त्याचप्रमाणे लेक वाचवा पाणी वाचवा यांसारख्या प्रबोधनात्मक उपक्रमांची प्रतिज्ञा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी केली. मंडळाचे अध्यक्ष अनिकेत चौगले, करणराज भोसले, विद्या चौगले, सुवर्णा चव्हाण, मनीष मोरे, श्रेयस मोरे, प्रवीण सासने, विकास जाधव यांच्यासह कार्यकर्त्यांनी हा उपक्रम राबवला.